साप्ताहिक राशी भविष्य 2 ते 8 नोव्हेंबर 2025. नमस्कार, आपण पाहत आहात आपले 2 नोव्हेंबर ते 8 नोव्हेंबर साप्ताहिक राशी भविष्य. चला तर जाणून घेऊया दरम्यान तुमच्या राशीच्या नशिबात काय खास घडणार आहे. मेष रास, या आठवड्यात आत्मविश्वास तुमचं सर्वात मोठं बळ ठरेल. कामात नवे निर्णय घ्याल आणि त्याचे चांगले परिणाम मिळतील. आर्थिक बाबतीत थोडा संयम ठेवा. प्रेमसंबंधात आनंदाची लहर येईल. वृषभ रास, धनलाभाचे योग आहेत, पण खर्चही वाढू शकतो. नातेसंबंधात थोडं दुर्लक्ष टाळा. आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. आठवड्याच्या शेवटी एखाद्या जवळच्या व्यक्तीकडून आनंददायी बातमी मिळू शकते. मिथुन रास, बोलण्यात गोडवा ठेवा, कारण शब्द तुमचं भाग्य ठरवतील. कामाच्या ठिकाणी कौतुक मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा यशदायी आहे. प्रवासाचे योग संभवतात. कर्क रास, मनात काही जुन्या आठवणी जाग्या होतील, पण त्या तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देतील. घरात शांतता राखा. नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती सुधारेल. सिंह रास, तुमचा व्यक्तिमत्व दर्शनाचा काळ सुरू आहे. कामात नेतृत्वाची भूमिका निभवाल. प्रेमात प्रामाणिकपणा ठेवा, तोच तुमचं नातं मजबूत करेल. आरोग्य चांगले राहील. कन्या रास, कामाचा ताण वाढू शकतो, पण नियोजनबद्ध वागल्यास सर्व निभावून नेता येईल. खर्चावर नियंत्रण ठेवा. मित्रांशी काही मतभेद होऊ शकतात. शनिवार रविवार प्रवासाचा योग आहे. तूळ रास, या आठवड्यात नातेसंबंधात गोडवा वाढेल. आर्थिक क्षेत्रात चांगली प्रगती होईल. घरगुती वातावरण आनंदी राहील. जुनी इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास, कामात नवा अध्याय सुरू होईल. निर्णय घेताना भावनांपेक्षा वास्तवावर भर द्या. आरोग्याकडे दुर्लक्ष नको. प्रेमजीवनात स्थैर्य येईल. धनु रास, विद्यार्थी आणि नोकरदारांसाठी शुभ काळ. प्रवासातून लाभ मिळू शकतो. जुने प्रयत्न यशस्वी ठरतील. आर्थिकदृष्ट्या स्थिरता येईल. मकर रास, थोड्या काळजीपूर्वक वागा. सहकार्यांशी सौहार्द ठेवा. घरगुती वातावरणात बदल संभवतो. आरोग्याबाबत दक्ष राहा. रविवारचा दिवस आनंददायी ठरेल. कुंभ रास, नवीन कल्पना आणि योजना यशस्वी ठरतील. मित्रांकडून चांगला सहकार्य लाभेल. प्रेमात समजूतदारपणा आवश्यक आहे. आर्थिक वाढ होईल. मीन रास, भावनांवर नियंत्रण ठेवा. कला, संगीत किंवा लेखन क्षेत्रात कार्यरत असाल तर प्रेरणा मिळेल. काही अनपेक्षित आनंद मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य उत्तम राहील. तर हे होते तुमचे साप्ताहिक राशी भविष्य. तुमचा आठवडा आनंद, यश आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला जावो. पुढील आठवड्यात भेटूया. तोपर्यंत हसत राहा, आनंदित राहा.